कर्नाळ येथील विवेकानंद इंग्लिश स्कूलमध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी प्राध्यापक कृष्णा गुप्ता यांचे मार्गदर्शन. miraj प्रतिनिधी. तालुक्यातील कर्नाळ विवेकानंद शैक्षणिक व बहुउद्देशीय संस्था संचलित विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये इयत्ता नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी गुप्ताज कोचिंग क्लासेसचे प्राध्यापक कृष्णा गुप्ता (सर) यांचे गेस्ट लेक्चर ठेवण्यात आले होते. सध्या दहावीच्या विद्यार्थ्यांच्या बोर्डाच्या परीक्षा सुरू होत आहेत. त्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांनी एसएससी बोर्डाच्या परीक्षेचे टेन्शन घेऊ नये, त्यांचे मनोधैर्य वाढावे, त्यांच्या स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण व्हावा, यासाठी विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने प्राध्यापक कृष्णा गुप्ता (सर) यांचे गेस्ट लेक्चर पार पडले. या गेस्ट लेक्चरमध्ये प्राध्यापक कृष्णा गुप्ता (सर) यांनी विद्यार्थी विद्यार्थिनींनी अभ्यास का करावा? अभ्यास कसा करावा? परीक्षेचे पेपर कशा पद्धतीने सोडवावेत? अभ्यासाची सोपी पद्धत कोणती? ती कशी अवलंबावी? यासंबंधी विद्यार्थ्यांना उदाहरणासह मार्गदर्शन केले. अभ्यासातील इंग्रजी, गणित, विज्ञान यासारखे विषय अवघड आहेत म्हणून विद्यार्थ्यांनी भीती बाळगण्याचे कारण नाही. विद्यार्थ्यांनी सर्वात प्रथम मनातील भीती काढून टाकली पाहिजे. नकारात्मक विचार डोक्यातून काढून टाकले पाहिजेत. स्वतःची तुलना इतरांशी न करता स्वतःशीच करणे गरजेचे आहे. स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण केला तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही, असेही त्यांनी यावेळी विद्यार्थ्यांना सांगितले. यावेळी विद्यार्थ्यांच्या परीक्षेसंबंधीच्या शंकांचे निरसनही त्यांनी केले. स्कूलच्या प्रिन्सिपल कुंभार मॅडम यांनी प्राध्यापक कृष्णा गुप्ता यांचे शाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केल्याबद्दल विद्यार्थ्यांच्या हस्ते पुस्तक भेट देऊन त्यांचे आभार व्यक्त केले. स्कूलच्या 50हून अधिक विद्यार्थी विद्यार्थिनींना या गेस्ट लेक्चरचा लाभ मिळाला.
नाही काय सांगितलं जरा सांगा बघू. एखादं नाही तसं प्रश्नात काय विचारलं सांगा की. सांग सांग, घाबरू नको, मारत नाही मी, अजिबात कडक नाही. आज पण विद्यार्थ्यांना मारलो नाही. सांगा लवकर. सांग सांग बस, हा सांग.
त्रिकोणाच्या एका बाजूला छेदणारी रेषा त्याच्या उरलेल्या दोन बाजूंना भिन्न बिंदूत छेदते.
त्रिकोणात एका बाजूला थोडंसं चिन्ह
समांतर असतात.
हा, त्रिकोणाच्या एका बाजूला.
समांतर, समांतर असतं. बरं, आता इथे सिद्ध करत असताना या सांगताय मला नाही काय सांगितलं जरा सांगा बघू. एखादं नाही तसं प्रश्नात काय विचारलं सांगा की. सांग सांग, घाबरू नको, मारत नाही मी, अजिबात कडक नाही. आज पण विद्यार्थ्यांना मारलो नाही. सांगा लवकर. सांग सांग बस, हा सांग.
त्रिकोणाच्या एका बाजूला छेदणारी रेषा त्याच्या उरलेल्या दोन बाजूंना भिन्न बिंदूत छेदते.
त्रिकोणात एका बाजूला थोडंसं चिन्ह
समांतर असतात.
हा,
समांतर असतात. बरं, आता इथे सिद्ध करत असताना काय म्हणतो, 25 वर्ष मला देऊन टाक. कुत्र बी खुश, घे बाबा तू. माणसाचं वय किती झालं? 75. आता याच्यानंतर इंटरेस्टिंग पॉइंट हा, त्याला यानंतर कुठला प्राणी भेटतो माहिती आहे? पक्षी आऊल म्हणजे घुबड बघितलंय? घुबड, घुबड दिसेल. घुबड बघितलाय कधी तुम्ही? बघितला? कसा असतो घुबड? एका झाडावर एका ठिकाणी नुसतं बसलेलं असतं, काय दिसतच नाही हो. दिवसा बसताना कुठं काय दिसतंय काय? बोलता येतंय काय? खाता पिता येतंय काय व्यवस्थित? कायच नाही, नुसतंच एका झाडावर बसून नुसतं असं असतं, एवढंच करत असते, दुसरं काय येतच नाही त्याला. रात्री सगळं अंधार पडल्यावर ते जाणार खायला, ते पण थोडंफार मिळालं मिळालं नाही नाही. तो त्याला पण देवानं किती दिलं? 50 वर्ष. तो पण बडबड जातो, मला दिसत नाही, खायला येत नाही व्यवस्थित, पिता येत नाही, बोलता येत नाही व्यवस्थित. देव पाहिजे का नको? पेपरला यावर्षी येणार तो, पण तुम्ही 10 सेकंद आता तो तुम्हाला ते प्रमाणाचं मूलभूत प्रमेय पाठ लागणार. 10 सेकंद घडी लावून सांगायचं, 10 सेकंदापेक्षा 11 सेकंद लागला, शक्यच नाही. वर्ग वर्गमूळ स्क्वेअर स्क्वेअर जे आपल्याला लागणार आहे पायथागोरसमध्ये वर्ग करणे, तिथेच आमचं अवघड होतं, वर्गच समजत नाही, होतच नाही लवकर. ते वर्ग सुद्धा 10 सेकंद, एका सेकंदात एक वर्ग काढायला शिकवतो एका सेकंदात. पहिला टेबल्स पासून चालू करूया. चला मी एक एक्झाम्पल घेतो. कुठला टेबल आहे? मला येत नाही, लिटरली मला टेबल हा येत नाही. तुम्हाला शिकवण्यासाठी म्हणून मी थोडं स्लो घेईन, नंतर मी तुम्हाला दाखवेन की कसं प्रॅक्टिस करायची. ठीक, मला टेबल येत नाही, पण मला एक गोष्ट येते, गुणाकार पण येत नाही. काय येत नाही? गुणाकार पण येत नाही, भागाकार पण येत नाही, पण पहिलीच्या पोराला पण बेरीज करता येते. येते की नाही? पण दोन्ही अंक सगळ्यांची बेरीज करायची नाही आपण. मी सांगतो मजा बघा, ट्रिक. या साईडला काय बघू नका, इथे किती आहे? 3 आहे ना, नुसतं बेरीज करत जावं. 3 आणि 3 5 सांगायचं. आता.
स्वागत करणं आपल्याकडं नेहमीच आहे. सरांचं स्वागत आपण फक्त टाळ्याच्या गजराने केलं होतं. सरांनी आपल्याला एवढं अनमोल मार्गदर्शन दिलं. सो बुके नाही पण बुक देऊन आपण सरांचा आभार मानूया. ओके, मी समाधानला हे करते की त्यांनी सरांना म्हणजे मुलांच्या हस्तेच.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.